जी आहे ती आपण sindhudurg जिल्ह्यातील जाणून घेतोय. sawantwadi तालुक्यातील माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातून तीन अपक्ष उमेदवार हे विजयी झालेत. माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवानी संजय नाईक या विजयी झाल्यात. त्याचप्रमाणे पंचायत समिती मतदारसंघातून अवनी राऊत आणि प्रथमेश सावंत हे दोघेही अपक्ष उमेदवार विजयी झाले. तिघेही भाजपाचे बंडखोर उमेदवार आहेत. खरं तर sawantwadi vengurla dodamarg या विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या बंडखोर उमेदवार यांचा अजून विजयाचा आकडा किती वाढतोय हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे हे जे बंडखोर अपक्ष ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आणि आता विजयश्री खेचून आणले, या सर्वांना महायुती अर्थात महायुतीतील प्रमुख घटक भारतीय जनता पार्टी हे स्वीकारणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आताच्या घडीला मात्र भाजपानं भाजपाच्या बंडखोरांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अपक्ष उमेदवारी भरून विजयश्री खेचून आणले. माडखोल मधून जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ही विजयश्री तिन्ही अपक्ष उमेदवार म्हणजे जिल्हा परिषदचे एक आणि अर्थात पंचायत समिती गणातील दोन उमेदवार हे विजयी झालेलं चित्र पाहायला मिळते.